हॅलो, नमस्कार.
हां, नमस्कार.
हां, कुठून बोलत आहे?
मी मुंबई गोरेगाववरून.
गोरेगाव, हां हां. बरं, लग्नाचं कोण आहे?
हां, मुंबई. माझा मुलगा आहे.
मुलगा आहे, अरे. आणि काय शिकला आहे तो?
तो त्याचं शिक्षण कमी आहे, सातवी.
सातवी आहे. आणि काय करतो?
हां. ॲमेझॉनमध्ये कामाला आहे.
हां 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 हां.
त्या म्हणजे शॉर्टिंग करतो कामाचं म्हणजे.
कळलं कळलं कळलं. हां हां, बरोबर बरोबर.
हां.
बरं, आणि हे त्याचं उत्पन्न किती आहे आता महिना पगार?
त्याचं त्याला महिन्याला चौदा हजार आहे.
चौदा हजार येतात, बरं. आणि राहण्याची काय व्यवस्था?
राहण्याची गोरेगावला म्हाडाचं घर आहे गोरेगावला आणि विरारलाही घर घेऊन ठेवलं आहे.
हां. हां.
सध्या तो भाड्याने आहे.
हां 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 हां. बरं.
आणि घराचा काय प्रॉब्लेम नाही, घराचा भरपूर आहे, एक दोन घर आहेत आपल्याला.
हो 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 हो, बरोबर.
हां.
तुम्ही वडील का?
हो.
तुम्ही काय करता?
माझी स्वतःची रिक्षा आहे.
रिक्षा मुंबईमध्येच?
मुंबईमध्ये, गोरेगावमध्ये.
अरे वा. आणि बरं, आणि घरी कोण कोण असतं?
हां. घरी आई वडील आणि मुलगा आणि मुलगी.
मग मुलगी म्हणजे लग्न नाही झालं तिचं?
नाही नाही, लग्न ह्याच्या ह्याच्यापेक्षा दोन तीन वर्ष लहान आहे.
ला लहान आहे, लहान आहे. Okay okay.
म्हणजे ती लग्नाला लग्नाची झाली आहे, पण आता तिचा पण जमला, तिचा पण करून टाकणार आहे.
<clears throat> बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
हां.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे. आणि तुम्हाला जी सून पाहिजे ती कशी पाहिजे?
सून म्हणजे आपल्याला कमी शिक्षणवाली चाललं, शिक्षण कमीच आहे ना, थोडं कमी शिक्षण.
असं काय नाही, असं काय नाही, शिक्षण महत्त्वाचं नाही, तो काय करतो हे महत्त्वाचं आहे.
हां.
कामाला आहे ना, काय टेन्शन नाही आहे.
हो, कामाला आहे.
हां, शिक्षण शिक्षणापेक्षा काम महत्त्वाचं आहे.
अच्छा.
हां, तर गुरं तर राखत नाही ना, त्याच्यामुळे असं असं हां, मग असं काय नाही ना, चांगलं काम आहे.
नाही नाही. बरोबर.
त्याला मिळून जाईल, असं काही इश्यू नाही, कारण आपल्याला बघणारे भरपूर असणार, प्रचंड लोकं असतात बघणारे, त्याच्यामुळे कोण ना कोण तुम्हाला कॉल करत राहणार.
हां. हां.
भरपूर कॉल येणार तुम्हाला, कंटिन्यू कॉल येत राहणार.
हां.
फक्त एक आठवडा सर्व थोडा जरा हे होतं जरा, हां, नंतर तुम्हाला कॉल येत राहणार.
हो. हां. पण साहेब मी मी काय करतो, माझा कसा एक म्हणणं सांगणार, मुलाचा आहे ना डाव्या हाताचा अंगठा आहे ना, डाव्या हाताचा अंगठा तो जरा वळत नाही बरोबर ना, त्यामुळे जरा उचलण्याचा प्रॉब्लेम होतो जरा.
बोला. हां. हां. हां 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 हां.
छोटा मोबाईल घ्या किंवा काय, बाकी काही नाही प्रॉब्लेम.
होय. होय काय? हां हां हां.
हो.
ते नॉर्मल आहे ना मग, काय कठीण आहे?
हां. नॉर्मल आहे, पण ते काय माहिती आहे ना, ते उचलण्याचा प्रॉब्लेम आहे ना जरा.
हां, ते एक एक काम करा, हे तुम्ही समोरच्या पार्टीशी बोलू शकता, कारण कसं असं काय नाही, म्हणजे मला कळणार नाही ना किती नक्की प्रॉब्लेम आहे तो.
आणि हां. हो. हो हो हो.
मी बघितलं असतं तर कळलं असतं मला, समजलं ना?
हो.
हां, तर ठीक आहे. आणि आणि काय सांगायचं आहे तुम्हाला?
आणि दुसरं काही सांगायचं नाही, बाकी व्यवस्थित आहे. आणि त्याचं कसं आता जरा शिक्षण कमी असल्यामुळे जरा जनरल नॉलेज कमी आहे.
ए ए हां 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 हां.
म्हणजे कसं आता व्यवहार म्हणजे काय, कपाट काय काय घ्यायचं, खरेदी करायचं, जसं ते जरा कमी आहे, बाकी काय नाही.
बरं.
बाकी दोघं असल्यावर काय दोघं मिळून करू पण शकतात.
बरोबर. नाही, मुंबईमध्ये राहतो आहे ना?
हो हो, मुंबईमध्ये.
हां, मग काय इतकंही हे नसणार. कळलं ते.
हां, बरं.
बरं, ठीक आहे, असू देत. हे एरिया कुठला चालेल? को
जास्त मुंबईचं चालेल, कोकणातलं पण चालतील.
तुमचं कोकणात कुठे घर आहे?
आमचं केळशी दापोली.
दापोलीचे तुम्ही. हां, ओके, ठीक आहे.
हां, केळशी दापोली.
आणि जात कुठली आहे?
जात कुणबी.
कुणबी मराठा, ओके.
हां.
ठीक आहे. आणि एकोणीसशे कितीमधला आहे मुलगा?
त्र्याण्णव, एकोणीसशे तीस बारा एकोणीसशे त्र्याण्णव.
त्र्याण्णवमधला आहे. बरं, एक मिनिट हा, थांबा.
हां.
मित्रांनो, यांचा जो मुलगा आहे तो एकोणीसशे त्र्याण्णवमधला आहे. मराठा कुणबी जात आहे त्यांची आणि त्याचं शिक्षण आहे सातवी. तर त्यानुसार तो काम करतो आहे. आता अमेझॉनमध्ये काम करतो आहे. अमेझॉनमध्ये शॉर्टिंगचं काम करतो आहे. शॉर्टिंग म्हणजे जे प्रोडक्ट येतात ते त्या एरियानुसार लावावे लागतात, तर तसं ते ते काम करतो आहे. ऑफिसमध्ये आहे, कुठे फिरायचं नाही, डिलिव्हरी बॉय वगैरे नाही आहे. तर त्याला पगार आहे. पगार किती बोला ते?
चौदा.
चौदा हजार पगार आहे त्याला. आणि त्याचं आता मुंबईमध्ये राहण्याची पण व्यवस्था व्यवस्थित आहे दोन ठिकाणी, पण ते आता सध्या भाड्याने राहतात कारण जॉबमुळे असं. आणि वडिलांची रिक्षा आहे म्हटल्यानंतर.
नाही नाही, आम्ही आम्ही भाड्याने नाही, आमचं स्वतःच आहे.
हां, तुमचं स्वतःचंच आहे ते? ते भाड्याला लावला असं?
हा, आमचं विरारला पण स्वतःच आहे आणि गोरेगावला पण स्वतःच आहे.
आणि ते काय भाड्याने लावलात काय
हा, ते आता कोण राहत नाही तर भाड्याने दिलं आहे ते.
असं काय? सॉरी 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 मित्रांनो, लक्षात घ्या, ते सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे.
हा हा.
घर त्यांनी भाड्याने लावलेलं आहे, त्याचं पण उत्पन्न आहे. त्याशिवाय वडिलांची रिक्षा आहे, वडील रिक्षा चालवतात, ते पण उत्पन्न आहे. आणि मु एकुलता एक हा मुलगा आहे आणि तो आता चौदा हजार रुपये महिना कमवतो आहे. त्यामुळे जर कोण मुलगी असेल, एकोणीसशे त्र्याण्णवमधला मुलगा आहे लक्षात ठेवा, आणि कुणबी समाजाचा, ज्या ज्या मुलीला कुणबी चालतं अशा कुठल्याही मराठा मुलीने कॉल करू शकते ती मुलगी. आणि सगळं काही व्यवस्थित बघा. मुलाचा एक हाताचा अंगठा तो थोडासा दुडत नाही आहे, तो किती दुडत नाही काय वगैरे तुम्ही जाऊन प्रत्यक्षात बघा, कारण कसं तुम्हाला पण कळणार नाही, मला पण माहीत नाही आहे नक्की, मी बघितलेलं नाही आहे, पण तुम्ही जाऊन बघा, तुमच्या लक्षात येईल आपल्याला काय करायचं आहे ते. हे छोटे मोठे प्रॉब्लेम असतील तर काय, शेवटी मुलगा कमवता असेल तर काय सगळेच प्रॉब्लेम आपण पकडले पाहिजे असं काही नाही. काही गोष्टीत थोडंसं म्हणजे विचार करावा लागेल असं. ठीक आहे मित्रांनो, तुमच्याजवळ आजूबाजूला जर कोण नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, आणि जर तुमच्या आजूबाजूला कोण असेल तर तुम्ही या वडिलांना, मुलाच्या वडिलांना तुम्ही हा जो नंबर दिला आहे डिस्प्लेवरती दिसतोय तुम्हाला, त्या नंबरावरती त्या त्यांना तुम्ही कॉल करू शकता. सर, नंबर सांगा तुमचा.
Nine eight nine two five two one five eight five.
Nine eight nine two five two one five eight five.
हां.
हां, बरं, ठीक आहे.